यांच्या आशीर्वादाने आणि गोदाधाम सरला बेटाचे महंत मठाधिपती आपल्या सर्वांच्या आशीर्वादाचं स्थान असलेले हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज यांचं कुशल अशा आध्यात्मिक नेतृत्वाखाली या भागामध्ये एकशे अठ्याहत्तरावा सप्ताह या ठिकाणी संपन्न होतोय. प्रामुख्याने महाराष्ट्र राज्याचे आदरणीय आणि यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंचं या ठिकाणी मी तालुक्याच्या वतीने सहशासन टाळ्या वाजवून आपल्याला विनंती करीन आपण स्वागत करावं. फडणवीस साहेबांचं स्वागत या ठिकाणी जलसंपदा मंत्री आणि शंभर टक्के तुमच्या मनामध्ये का सेनी देवगावचा उच्च पातळीचा बंधारा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होणार आहे असे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं या ठिकाणी मी तालुक्याच्या वतीने स्वागत करतो. जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि त्यासोबत सुदर्शनचे चेअरमन या ठिकाणी प्रामुख्याने चव्हाण के जे हजर आहे त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आमच्या विधानमंडळाचे दोन्ही सहकारी अमोलजी खताळ असेल, विठ्ठलरावजी लंघे पाटील असेल यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. माजी आमदार सन्माननीय मुरकुटे साहेब असतील, दुसरे बाळासाहेबजी मुरकुटे असतील, सन्माननीय भाऊसाहेबजी कांबळे साहेब असतील, सन्माननीय सौभाग्यवती स्नेहलताताई कोले असतील यांना या ठिकाणी मी प्रामुख्याने धन्यवाद देणार आहे. आणि या तिन्ही जिल्ह्यामधून सर्व पदाधिकारी भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, साहेब तुम्ही येणार म्हटल्यानंतर सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाले, त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. विशेष करून सर्व पत्रकार मित्र यांनाही मी आठ दिवस झाले सतत आमचा सप्ताह सतत आमचा सप्ताह यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि महाराज साहेब काय आनंद लुटला आठ दिवस या जनतेने, भक्त मंडळीने, टाळकरी माळकरी आमचे अक्षरशः पंक्तीमध्ये नाचणं, गाणं, आनंद लुटणं, फुगड्या खेळणं याच्यापेक्षा वेगळं काही नाही. आणि म्हणून मी वेळ घेणार नाही, परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि जलसंपदा मंत्री साहेबांना विनंती करतो साहेब का या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्याचे चौदा पंधरा गावं आणि वैजापूर माझ्या विधानसभेमध्ये चौदा पंधरा गावं, सेनी देवगावचा उच्च पातळीचा बंधारा तुमच्या घोषणेची वाट पाहतोय. ध्वजारोहणच्या दिवशी आदरणीय विखे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं का मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी मी सांगतो आणि शंभर टक्के तुमचं काम त्या ठिकाणी मार्गी लागेल. साहेब आम्ही अपेक्षा तेवढीच करतोय का जर शनी देवगावला जर या ठिकाणी सप्ताह होत असेल तर शनी देवगावच्या उच्च पातळीच्या बंधाऱ्याची आज आपल्या अमृतवाणीमधून घोषणा होणं तितकंच अपेक्षित आहे. त्यानंतर सरला बेटामध्ये हजारो लाखो भाविक येतात आणि महाराजांनी सांगितलं का जेवढं जेवढं या पाच वर्षामध्ये आम्हाला करता आलं तेवढं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. गिरीश भाऊंना या ठिकाणी मी धन्यवाद देईन.
आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांना दिल्लीला काम असल्यामुळं ते या सप्त्यासाठी आज येऊ शकले नाही. परंतु दोन्ही सप्त्याच्या एकादशीला वैजापूरचा सप्ताह असू द्या, त्या ठिकाणी सिन्नरचा सप्ताह असू द्या, दोन्ही ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब एकादशीला येऊन गेले आणि म्हणून त्यांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि अधिक वेळ घेत नाही. मी आदरणीय जलसंपदा मंत्री आदरणीय भाऊंना, गिरीश भाऊंना विनंती करतो गिरीश भाऊंना विनंती करतो का आपण पाच मिनिटं जसं मागच्या वेळेस एक मोठं काम तुम्ही केलं तसं या ठिकाणी काम करावं. त्यानंतर विखे साहेब पाच मिनिटं बोलतील आणि साहेबांना विनंती करील का आपण आपलं मनोगत या सप्त्याच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद स्थान म्हणून त्या ठिकाणी द्यावं. आदरणीय गिरीश भाऊ महाजन.